मार्क म्हणतात की न भूतो न भविष्यती किंवा या समहा बेंचमार्क म्हणजे त्या लेव्हलला पोहोचू शकत नाही, असं त्यांनी एक कार्य करून ठेवलेले आहे भारतामध्ये आणि संविधानाचे अधिकार आपल्याला दिलेले आहेत. त्याच्यामुळेच आपल्या दोन पिढ्या, तीन पिढ्या आज शिक्षण घेऊन सक्षम झालेल्या आहेत. आता आपण इतके सक्षम आहोत की आपण समाजाचं देणं लागतो हे आपल्याला कळतं आणि ते समाजाचं देणं देण्याचा प्रयत्न म्हणून आपण सर्व तज्ज्ञ मंडळी, आम्ही सगळे तज्ज्ञ मंडळी आहेत. अगदी ज्युनियर, सिनियर मोस्ट पहिल्या पिढीतले डॉक्टर दाहत सर आहेत, के.डी. गायकवाड सर आहे आणि त्याच्यानंतरच्या अशा फळ्या तयार होत गेलेल्या आहेत. आणि ही जी चळवळ आहे, आम्ही स्वतःला आंबेडकराईट म्हणतो, कारण बाबासाहेबांचा वारसा आणि बाबासाहेबांनी जो मार्ग दाखवून दिलेला आहे त्या मार्गावर मार्गक्रमण करीत करीत सर्वांना सोबत घेऊन आणि त्यातून खास आपला समाज आहे जो दलित आहे, वंचित आहे, शोषित आहे किंवा ज्याला दूर ठेवलं गेलेले हेतू पुरस्सरपणे प्रगतीपासून, अर्थकारणापासून, समाजकारणापासून किंवा पायावर उभं राहण्यापासून, अशा समाजाला सोबत घेऊन आपण पुढे चालायचं आहे. मार्ग खडतर निश्चित आहे, पण सगळ्यांच्या सहकार्याने हे सहज शक्य होणार आहे याची ग्वाही मी या मंचावरून आपल्याला देते. भगवान बुद्धांचं तत्व आहे प्रज्ञाशील आणि करुणा. प्रज्ञा तर आपल्या समाजामध्ये ठासून भरलेली आहे आणि गिवन अ चान्स आपण समाजातल्या उत्तमोत्तम जे अग्रस्थानी आहेत त्यांना सुद्धा टक्कर देणारी आपला समाज आहे आणि आपली माणसं आहेत. प्रज्ञा आपल्यामध्ये ठासून भरलेली आहे. शील आपलं चांगलेलं आहे, कारण आपला मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते शीलवान पुरुष होते. कधी शील इकडचं तिकडे त्यांनी होऊ दिले नाही, तर ते शीलवान, शील पण आपल्याकडे आहे. करुणा आपल्याकडे आहे, कारण आपण डॉक्टर मंडळी, आपण हिलर्स आहोत. We have been blessed. आपल्याला वरदान आहे की आपण अभ्यास करून आणि फ्यू, सगळे नाही होऊ शकत डॉक्टर, कारण त्यासाठी खडतर मार्ग असतो, खूप अभ्यास असतो आणि आपण तो अभ्यास करून हिलिंग पॉवर्स मिळवलेले आहेत. तर आपल्याकडे प्रज्ञा, शील आणि करुणा ह्या तिन्हीचा संगम वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ज्ञांकडे असतो. त्याचा वापर करून आपण सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु, सब्बे सन्तु निरामया, सब्बे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्, ह्याप्रमाणे वाटचाल करत राहू. मी स्वतः आपल्या ह्या सगळ्या टीममधली मी पण एक तज्ज्ञ डॉक्टर आहे, मी बालरोग तज्ज्ञ आहे. तर मी इथे आपल्याला शुभेच्छा देऊ शकते. आपली उत्तरोत्तर प्रगती हो, आपल्या समाजाचं पण आपल्याला असंच योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळी भरपूर सहकार्य लाभो आणि आपली डॉक्टर मंडळी इतकी सक्षम हो की त्यांनी अतिशय सक्षमपणे ह्या संघटनेला त्यांचं अनुदान किंवा त्यांचं कंट्रीब्युशन देऊन तिला त्यांच्याप्रमाणे सक्षम बनवावं, ही शुभेच्छा इथं व्यक्त करते.